रामकृष्ण हरी. आज आपण तीर्थक्षेत्र आळंदी या ठिकाणी आहोत आणि आपण महाद्वारा समोर आहोत. आपण पाहतोय काही सायकली आहेत. तर या सायकली आळंदी ते पंढरपूर वारी, आता जी कार्तिकी एकादश आहे पंढरपूरला, त्यानिमित्त आळंदीवरनं सायकलनी पंढरपूरला वारी चाललेली आहे. या निमित्ताने आपल्या बरोबर काही सायकल स्वार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया की काय नक्की हे आहे. माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
सायकलीवर पायी वारी ऐकली, रथानी वारी ऐकली, पण सायकलीवर तुम्ही वारी करता, काय वैशिष्ट्य आहे?
आता आम्ही सर्वजण व्यावसायिक असल्यामुळे आमच्याकडे एवढा वेळ नाही पायवारी करण्यासाठी. आमची खूप इच्छा आहे, पायवारी आम्ही करत असतो, पण आता ही कार्तिकी वारी तर संत एकनाथ महाराजांच्या अभंगामध्ये सांगतात की आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधारण निर्धारण आर नाही, म्हणजे याच्यापेक्षा दुसरं कोणतं साधन नाही, असं एकनाथ महाराजांच्या अभंगातून सांगतात. आता आम्हाला वेळ कमी असल्यामुळे आम्ही सायकलीवरती आळंदी ते पंढरपूर सायकली वारी चाललेलो आहे.
नियोजन किती दिवसाचं आहे, काय आहे?
नियोजन आता 1.5 दिवसाचं आहे. आम्ही आता ह्या ठिकाणी निघणार 3 वाजता, तर पहाटेच्या 5-6 वाजेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचणार, विश्रांती करणार आणि कार्तिकी वारी करून परत रिटर्न येणार आम्ही या ठिकाणी.
काय वाटतं तुम्हाला, सायकल वारी करताय तुम्ही आणि आज चौघ जण आहात, काय वाटतं?
नाही, एक वेगळीच ऊर्जा आली आमच्यामध्ये करण्यासाठी.
आनंद वाटतो.
आनंद वाटतो.
तुम्हाला काय वाटतं, सायकली वारी करताय आणि पहिल्यांदा तुम्ही सायकलीवर पंढरपूरला जात आहात, तशी तुम्ही प्रॅक्टिस केलेली आहे, पण काय वाटतं?
पंढरपूरला जायचं म्हणले की ऊर्जा ही ऑटोमॅटिक निर्माण होतेच. मग ते चालत जायचं असो, सायकलवर जायचं असो, कसं आहे. आणि हे सवंगडी सोबत असतील तर पंढरपूर काय नवे नवे सर्व तीर्थक्षेत्रावर वारी करण्याची इच्छा आमच्या सर्वांची असेल.
बरं, आता ही पंढरपूरची वारी झाल्यानंतर पुढची काय तुमची नियोजन असेल?
असंच पुढचं कुठेतरी एखाद्या संतांच्या ठिकाणी, नामदेव महाराजांच्या ठिकाणी, एकनाथ महाराजांच्या ठिकाणी, संत सावता महाराजांच्या ठिकाणी प्रत्येक संतांना जाऊन सायकलीवरती भेट द्यावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
अच्छा, काय अजून पुढचं नियोजन आहे? तुम्ही चौघ आहात, चौघाचे 400 किंवा काय कसं नियोजन आहे?
आता कार्तिकी वारी झाल्यावरती माऊलींचा समाधी सोहळा असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही दर्शन वारीतील जे भाविक भक्त असतात तर त्यांना पिण्याचे पाणी वाटप करणार आहेत आणि एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस केळी वाटप करणार आहोत.
म्हणजे तुम्ही सायकलीवरती कार्तिकी वारीला जाऊन पांडुरंगांना आमंत्रण देता की तुम्ही आळंदीला, असं काही आहे का?
नाही, आमंत्रण देणं एवढं आम्ही मोठं नाही, फक्त जे संत जे सांगतात की वारी केली पाहिजे, घडली पाहिजे, तर आमच्या पांडुरंगाच्या कृपेने, आई वडिलांच्या आशीर्वादाने आम्ही सर्वजण ही सायकल वारी करत आहोत.
निश्चितपणे अशीच सायकल वारी यांची अनेक संतांना भेट देण्यास हो अशीच आपण या ठिकाणी माऊलीचरणी प्रार्थना करूया. या निमित्ताने काय बोलाल?
तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायची नाही.
पांडुरंगा, तुझ्या पंढरीच्या वारी कधी चुकायचे नाही.
पांडुरंगा, तुझ्या पंढरीची वारी कधी चुकायची नाही.
वा, क्या बात आहे.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.